कृषी मंत्र्याचा धडाकेबाज निर्णय, पीक विमा अनुदानाचा शेतकऱ्यांना थेट लाभ, इतर महत्त्वाचे लाभसुद्धा शेतकऱ्यांना देण्याचा निर्णय झालेला आहे. शेतकऱ्यांचे जीवनमान उंचवण्यासाठी आणि शेतीला अधिक उत्पादनक्षम करण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन प्रकल्प स्मार्ट या संदर्भामध्ये सविस्तर बैठक पार पडली. याच्यामध्ये काय निर्णय घेण्यात आलेले आहे ते पुढे आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. या बैठकीत शेतकरी हिताचे धोरणे व उपाययोजना वेगाने लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनात वाढ होऊन ग्रामीण भागात प्रगतीचे नवे पर्व सुरू होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आल्याची माहिती कृषी मंत्री Manikrao kokate यांनी दिलेली आहे. पुढे सुद्धा महत्त्वपूर्ण निर्णय झालेले आहेत, ते सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. तर महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री Manikrao kokate यांनी Twitter च्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. ठिबक अनुदान, केंद्राकडे थकीत असलेले ठिबक सिंचनासाठीचे अनुदान लवकर देण्याची विनंती ही केंद्राकडे केलेली आहे. अनुदानमध्ये वाढ, शेततळे आणि पॉली हाऊससाठी 90% अनुदानाची मागणी या ठिकाणी करण्यात आलेली आहे. तसेच पीक विमा, आधुनिक डिजिटल सर्वे प्रणाली सुरू करून पीक विमा प्रक्रियेला गती देण्याचा आग्रह सुद्धा या ठिकाणी केलेला आहे. त्याच्यामुळे अनुदान पीक विमा हा शेतकऱ्यांना थेट दिला जाईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. पुढे आणखी निर्णय झाला आहे तो सुद्धा पाहूया. तर या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये हा एक निर्णय झालेला आहे. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 220मध्ये आकारी पट जमिनीच्या संदर्भात असलेल्या तरतुदीत सुधारणा करण्याचा निर्णय. शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन आणि भत्ते प्रदान करण्यासाठी मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेत वैयक्तिक खाते उघडण्यास तसेच महामंडळ सार्वजनिक उपक्रम यांच्याकडील अतिरिक्त निधी गुंतवणुकीस प्राधिकृत करण्यास मंजुरी आणि त्यासाठी निकष शिथिल करण्याचा निर्णय या ठिकाणी करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.